नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. धनगर समाजाचा STमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी कळंबोली ते कामोठा पदयात्रा. राज्यभर सुरू आहेत धनगर समाजाची आंदोलने. दाभोळखाडीला केमिकल मिश्रित पाण्याचा फटका. दाभोळखाडीतील कळंबोणे येथे मृत माशांचा खच. मालवणमध्ये मच्छीमार वाळू व्यावसायिकांनी केला आमदार वैभव नाईक यांचा सत्कार. जिल्ह्याचे प्रश्न अधिवेशनात मांडल्याबद्दल मानले आभार. आणि माणगावमध्ये मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन संपन्न. पाहूया सविस्तर वृत्त. धनगर समाजाचा STत समावेश करावा व समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी राज्यभरात धनगर समाजाचं आंदोलन सुरू असून कळंबोळी व कामोठा शहरात धनगर समाजाच्या वतीने उठ धनगरा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, एक दिवस समाजासाठी येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणांनी शहरातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. मोर्चामध्ये पिवळ्या टोप्या व पिवळे झेंडे हातामध्ये घेऊन धनगर समाज बांधव रस्त्यावरती उतरलेले होते. प्रारंभी मय्याक्का मंदिर कळंबोळी येथून या पदयात्रेची सुरुवात ढोलताशांच्या गजरात करण्यात आली. तसेच हनुमान मंदिर, कार्मेल स्कूल, करावली चौक, सायन पनवेल महामार्ग ते कामोठा स्टॉप, कामोठा मायक्का मंदिर अशी पदयात्रा निघाली. मायक्का मंदिर येथे पोहोचल्यानंतर रूपांतर त्या संपूर्ण पदयात्रेचं सभेमध्ये झालं. धनगर समाजाचे नेते शिवसेना कळंबोळी शहर प्रमुख तुकाराम सरक, अशोक मोटे, आबासो लकडे, सतीश धायगुडे, आनंदा माने, रामदास महानवर, आबासाहेब घुटकुडे, विद्याताई तामखडे, सायली सरक यांच्यासह हजारो समाज बांधव या पदयात्रेत सहभागी झाले होते.
आज 17 डिसेंबर रोजी आम्ही जी पदयात्रा काढत आहेत, सर्वप्रथम सर्व आलेल्या माझ्या सर्व समाज बांधवांना मनात आम्ही जय मल्हार करतो. आणि आज आम्ही ही पदयात्रा कळंबोली मायाका मंदिर ते कामोठा मायाका मंदिर इथपर्यंत करत आहोत. आणि आरक्षणासंदर्भात बोलायचं झालं तर आमची ही मागणी नाही, आम्हाला फक्त अंमलबजावणी करायची आहे. आमची नवीन अशी काय मागणी नाही, फक्त आमची जी अंमलबजावणी करायची आहे. गेल्या 70 वर्षापासून धनगर आणि धनगड या फक्त एका शब्दाचं जे अंतर आहे ते फक्त कव्हर करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी आज संसदेत असेल, आज नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा चांगल्या प्रकारे सरकारने रिस्पॉन्स दिलेला आहे. 5 तारखेपर्यंतची वेळ दिलेली आहे, त्याच्यावरती समित्या काम करतात. आम्हाला सरकारकडून संपूर्ण अपेक्षा आहे की 100% हेच सरकार आरक्षण देईल ह्याची खात्री आहे. आणि आजचं आमचं आंदोलन ही पदयात्रा फक्त सरकारच्या निदर्शनात आणून देण्यासाठी आम्ही ही पदयात्रा घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कुठलंही असं एकदम शांततेच्या मार्गाने आम्ही ही पदयात्रा काढणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड लोटे परशुराम MIDCच्या परिसरात गुंडेफाटा नजदीक वाहणाऱ्या ओढ्यामध्ये कारखान्यांमधील रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे ओढा प्रदूषित होत असल्याचा प्रकार समोर आला असतानाच आता दाभोळखाडीला केमिकल मिश्रित पाण्याचा पुन्हा फटका बसलेला पाहायला मिळतोय. केमिकल मिश्रित पाण्यामुळे दाभोळखाडीतील करंबवणे येथे मृत माशांचा खच खाडीच्या पाण्यावरती तरंगताना दिसतोय. लोटे MIDCमधून दूषित पाणी सोडल्याने खाडीतील मासे मृत होण्याच्या घटना वाढल्याने मच्छीमार समाज आक्रमक देखील झालेला आहे. दूषित पाण्यामुळे संपूर्ण दाभोळ खाडी परिसरात पाण्याचा रंग देखील बदलत असल्याचा स्थानिकांनी दावा केलाय. त्यामुळे व्यावसायिक मच्छीमार बांधव संकटात सापडले असून दाभोळ खाडीतील होणाऱ्या जलप्रदूषणाला प्रशासन आळा घालेल का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. खेडमध्ये आता चप्पल चोरांचा सुळसुळाट झाल्याने आता नागरिकांना आपल्या चपला आणि महागडे ब्रँडेड बूट जपून ठेवावे लागणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वेरळ साईनगर या परिसरात असणाऱ्या अपार्टमेंटमध्ये मध्यरात्री 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास सगळे झोपलेले असताना काही चोरटे अपार्टमेंटमध्ये शिरून फ्लॅटच्या बाहेर चप्पल स्टँडमधून महागडे आणि ब्रँडेड शूज आणि चपला चोरून नेत आहेत. याबाबतचं CCTV footage आता हाती आलं असून खेड पोलिसांना याबाबत तक्रार देखील करण्यात आली. वेरळ साईनगर तसेच समर्थकृपा विश्व हे परिसर उच्चभ्रू लोकवस्ती असणारे परिसर आहेत. खेड रेल्वे स्टेशन तसेच 24 तास वर्दळ असणारा महामार्ग या ठिकाणाहून जातो. नेहमीच वर्दळ असणाऱ्या या परिसरात चोरट्यांनी उच्छाद मांडलेला आहे. याआधी देखील या परिसरात घरफोड्या झालेल्या आहेत, तसेच वाहनांच्या चोऱ्या देखील झालेल्या आहेत. आता चोरट्यांनी ब्रँडेड शूज आणि चपला चोरायला या ठिकाणी सुरुवात केल्यामुळे नागरिक मात्र धास्तावलेले आहेत. खोपोली नगर परिषदेच्या बसमध्ये महिला वाहक आणि प्रवासी महिलेमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच समोर आलाय. सुट्या पैशांच्या वादातून दोघींमध्ये जोरदार हाणामारी झाल्याचं कारण समोर आलेलं आहे. तिकिटाचे उर्वरित पैसे सुटे नसल्याने दोघींमध्ये सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची झाली, नंतर बसमध्ये जोरदार हाणामारी देखील झाली. हाणामारी होताना प्रवाशांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केल्यानंतरही दोघीत जोरदार राडा झाल्याचा आणि हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती आता चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. आज सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास लांजा येथील केळंबेपैकी आंबेवाडी तालुका लांजा येथील नारायण विष्णू कानावजे यांच्या घरामागील विहिरीमध्ये बिबट्या पडला असल्याची खबर सचिन मटकर यांनी वनपाल लांजा यांना दिली होती. त्यानंतर वनविभागाच्या रेस्क्यू टीमने जागेवरती जाऊन पाहणी केली असता भक्ष्याचा पाठलाग करत असताना बिबट्या विहिरीत पडला असल्याची माहिती विहीर मालक यांनी सांगितली. बिबट्याला पिंजऱ्यात घेण्यासाठी पिंजरा विहिरीत सोडला. जवळपास पाऊण तासानंतर बिबट्या पिंजऱ्यात सुरक्षित आला. सदर बिबट्या साधारण 1.5 वर्षाचा असून तो नर असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली.
पशुसंवर्धन अधिकारी प्राजक्ता बर्गे यांनी या बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून तो सुरक्षित असल्याचं त्यांनी सांगितले. त्यानंतर विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण दीपक खाडे व सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण वैभव बोराटे तसेच मानद वन्यजीव रक्षक रत्नागिरीतील निलेश बापट यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय. यासाठी प्रकाश सुतार वनक्षेत्रपाल रत्नागिरी, दिलीप आरेकर वनपाल लांजा, सूरज तेली वनरक्षक लांजा, अरुण माळी वनरक्षक दाभोळे, स्थानिक ग्रामस्थांनी देखील सहकार्य केले. अशा प्रकारच्या घटना घडल्यास किंवा वन्यप्राणी अडचणीत सापडल्यास वनविभागाच्या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन वनविभागाच्या वतीनं प्रकाश सुतार वनक्षेत्रपाल रत्नागिरी यांनी केलेलं आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडल्याबद्दल मालवण येथील मच्छीमार, वाळू व्यावसायिक तसंच मालवण तालुका शिवसेनेच्या वतीनं आमदार वैभव नाईक यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आलाय. जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानण्यात आले. यावेळी शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, मंदार ओरसकर, बाबी जोगी, महेश जावकर, किरण वाळके, सेजल परब, सम्मेश परब, दीपा शिंदे, तपस्वी मयेकर, माधुरी प्रभू, सुरभी लोणे, अंजना सामंत, बंटी मोणकर, वाळू व्यावसायिक गणेश तोंडवळकर, ओंकार पाटील आदींसह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व महिला पदाधिकारी यावेळेला उपस्थित होत्या. माणगावमधील मोरबा पंचायत समिती गणात दिनांक 16 डिसेंबर रोजी आदिती तटकरे यांच्या हस्ते मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेअंतर्गत निळगुण बामणोळी, राजीवली रस्ता, उणेगाव चापडी रस्ता, ढालगर फाटा ते लोणशी मोहल्ला वावेर हरिजनवाडी रस्ता व आमदार निधीतून चापडी येथे सामाजिक सभागृह, रिळे येथे सामाजिक सभागृह या कामांचं भूमिपूजन पार पडलंय. या कार्यक्रमाला सुभाष केकाणे, महिला अध्यक्षा संगीता बक्कम, अल्पसंख्याक सेलचे
करतो की गावाच्या वतीने प्रास्ताविक
मी माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व
अल्ताफ धनसे, सोशल मीडिया प्रमुख किशोरी हिरवे, उणेगाव माजी सरपंच राजेंद्र शिर्के, उणेगाव
ग्रुप ग्रामपंचायत उणेगावमधील
केला आणि तो पूर्णत्वास दिला, त्याचा भूमिपूजन
लोणशी व मोरबा विभागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होत्या. यावेळी नवनियुक्त ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व युवक जिल्हाध्यक्ष शादाब गैबी यांचा मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आलाय.
करतो की गावाच्या वतीने प्रास्ताविक करा.
मी माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये समावेश होण्याचा आपण निर्णय घेतला. त्याच्यामध्ये आपण मला सुद्धा एक मंत्रिमंडळामध्ये सहकारी म्हणून आदरणीय अजितदादांनी, आदरणीय प्रदेश अध्यक्षांनी संधी दिली. तदनंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये एक मोठं आव्हान होतं, पण या निमित्ताने मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की मोरबा असेल, उणेगाव चापडी असेल, लोणशी असेल, इतर काही ग्रामपंचायती असतील, यांनी आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा उंचवला आणि खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीने, पाठबळामुळे हे यश आपण त्या निमित्ताने प्राप्त करू शकलो.
जे जी वचनं, जी जी शब्द आपण त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेली आहेत ती शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी ही निश्चितपणाने आमची आहे आणि कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून तुम्ही दिलेला एकही शब्द आम्ही पडू देणार नाही असं या विभागाचे आमदार म्हणून या ठिकाणी निश्चितपणाने मी आपल्याला वचन देऊ.
महाड विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या माणगाव तालुक्यातील गोरेगाव गाव विभागातील भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार समारंभ तसेच विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा भाजप पक्षप्रवेश सोहळा व नवीन पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम 16 डिसेंबर रोजी गोरेगाव विभाग भाजपकडून आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम भाजप महाड विधानसभा प्रमुख तथा जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामुणकर यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र नाना महाले, तालुका सरचिटणीस युवराज मुंडे, तालुका सरचिटणीस अजित येरुणकर, महाड विधानसभा विस्तारक विश्वतेज भोसले आदींच्या उपस्थितीत पार पडलाय. यावेळी नागाव ग्रामपंचायत सरपंच यशवंत कासरेकर, ग्रामपंचायत उपसरपंच अक्षय माने, ग्रामपंचायत सदस्य जान्हवी भोईर, दीप्ती मोरे, स्मरणिका जुमारे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गोरेगावमधील कुंभारवाडा गावचे सल्लागार प्रकाश रातवडकर, चंद्रकांत पंदेरकर आदींच्या उपस्थितीत किशोर पांडुरंग रातवडकर यांनी काही प्रमुख पदाधिकारी व समर्थक कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय.
गोरेगावमध्ये नवनिर्वाचित निवडून आले सरपंच आणि सदस्य आणि प्रवेशाचा खऱ्या अर्थानं आज कार्यक्रम आज गोरेगाव येथे होऊ घातलेला आहे. आपल्याला सांगावंसं वाटते की या गोरेगावमध्ये नागावसारखी मोठी ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीने निवडून आणलेली आहे आणि तिथं कमळ फुलवायचं काम खऱ्या अर्थानं आमच्या पार्टीने केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरा कार्यक्रम जो होता तो खऱ्या अर्थानं किशोरजी रातवडकर कुंभारवाडा येतो त्यांनी प्रवेश केला आणि त्यांच्यासमेत आलेले काही मंडळींनी सुद्धा प्रवेश केलेला आहे. याचं कारण आपल्याला सांगावंसं वाटते की या देशामध्ये 5 राज्याच्या निवडणुका झाल्या, त्यापैकी 3 राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी बहुमत स्पष्ट झालं आणि याचा अर्थ असा आहे की ह्या देशामध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास संपादन केलेला आहे. त्याचबरोबर सबका साथ सबका विकास हा जो काही महामंत्र आमच्या मोदी साहेबांनी दिले, त्यामुळे आज संपूर्ण या भारत देशामध्ये लोक भारावून गेलेली आहेत आणि त्यामुळे आज कुंभारवाडा येथे प्रवेशसुद्धा झालेला आहे. परवा आमच्या महाडमध्ये सुद्धा मुस्लिम बांधवांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. याचं कारण असं की येणाऱ्या काही लोकसभा असतील, काही विधानसभा असतील, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेचे काही निवडणूक आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ही खऱ्या अर्थानं आम्ही मोठ्या ताकदीने लढवणार आहेत असं मी आश्वासित करतो.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील श्रीगाव येथे सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर यांचे सहकारी विवेक तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनेश राऊत यांच्या उपस्थितीत आयुष्यमान भारत कार्डचं मोफत वाटप करण्यात आलं. सुरुवातीला सर्व उपस्थितांचं स्वागत करण्यात येऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर यांच्या मातोश्री स्वर्गवासी रुक्मिणी विठ्ठल भोईर व श्रीगाव येथील स्वर्गवासी पोशीबाई जुईकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष लवू म्हात्रे, सचिव कमलाकर पाटील, उपसचिव डॉक्टर शंकर शितोळे, अलिबाग तालुका महिला संघटक जितेश्री पाटील, खजिनदार काशीनाथ पाटील, उपखजिनदार बबन पिंगळे, सदस्य मनोज पाटील, प्रभाकर घरत, दत्तात्रय पाटील, सदस्य प्रणाली राऊत, सल्लागार ॲडव्होकेट दामोदर पाटील यांसह ग्रामस्थ व महिला यावेळेला उपस्थित होत्या.
मुळामध्ये राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, जसं ही योजना अतिशय महत्त्वाची आहे आयुष्मान भारत, ही योजना ही सर्वसामान्य जी कुटुंब आहेत, ज्याच्यामध्ये भूमिहीन असतील, शेतमजूर असतील, विकलांग असतील, अशा सर्व समाज घटकांसाठी ही लाभदायक योजना आहे. आजपर्यंत अशा प्रकारची योजना आल्याचं स्मरत नाही, कारण प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5 लाखापर्यंतचे जे उपचार आहेत हे उपचार मोफत मिळणार आहेत. हे जे कार्डधारक जे असतील त्यांना हे उपचार हे सरकारी रुग्णालयामध्ये सुद्धा मोफत मिळणार आहेत आणि ह्या योजनेशी जी रुग्णालय, खाजगी रुग्णालय जोडली जाणार आहेत तिथे सुद्धा ह्या कार्डधारकांना मोफत उपचार मिळणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या घरात जर आजारपण आलं किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोणाला आजारपण आलं तर खर्च कसा करायचा, कोणाकडे हात पसरायचे, हा विचार पहिल्यांदा येतो आणि तिथेच नातेवाईक किंवा तो रुग्ण हा कोसळून पडत असतो. यापुढे हा फार मोठा दिलासा आहे, आयुष्मान भारत हा फार मोठा दिलासा आहे की आपल्याकडे 5 लाख रुपये आहेत केंद्र सरकारने दिलेले. हा विश्वास या कार्डांमधून आलेला आहे आणि हा विश्वास घरोघरी पोहोचवण्याचं काम सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेसारखी संस्था करते आहे, यासाठी त्यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे.
रायगड जिल्ह्यातील तळा शहरात कुणबी भवन उभारण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या कामाचा भूमिपूजन सोहळा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी व्यासपीठावरती विधान परिषदेचे आमदार अनिकेत तटकरे, नगराध्यक्ष माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, माणगाव नगराध्यक्ष नामदेव पवार, तालुका अध्यक्ष नाना भौड, महिला अध्यक्षा जान्हवी शिंदे, सुरेश मगर, उदय कटे यांसह तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच कुणबी समाज बांधव, महिला मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होत्या.
सरपंच विविध राजकीय पक्षाचे पुढारी.
आदरणीय तटकरे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी यांचा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई तसेच तुबा कदम कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय भरणे यांच्या नूतन इमारत भूमिपूजन सोहळा व सत्कार समारंभ रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते भरणे तालुका खेड येथे पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तसेच रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री गोवळकर तसेच सचिव तुकाराम डफळे, अजय शेठ बिरवटकर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे.
त्याचप्रमाणे विद्यार्थी, शिक्षक, सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. च्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये कार्यरत असणारे सन्माननीय आपल्या संस्थेमध्ये कार्यरत असलेले व शिवम पांडुरंग चाळके, नेपाळ येथे पार पडलेल्या यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
मला या गोष्टीचा अलीकडच्या कालावधीमध्ये अभिमान वाटतो. ज्या ज्या वेळेला मी शैक्षणिक कार्यक्रमाच्या निमित्ताने जातो त्या त्या वेळेला या गोष्टीचा उल्लेख करतो. राजकारणामध्ये मी प्रवेश केला त्यावेळेला माध्यमिक शालांत परीक्षेचा, उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा ज्यावेळेला निकाल लागायचा त्यावेळेला हमखास वर्तमानपत्रातून हेडलाईन असायची पहिल्या पानावरती की लातूर पॅटर्ननी बाजी मारली, लातूरच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी बाजी मारली, असं एक 20-25 वर्षापूर्वी सलग 7-8 वर्ष आम्हाला त्या ठिकाणी वाचायला मिळत होतं. परंतु कोकणातल्या या तीव्र आकलन शक्तीच्या नव्या पिढीने लातूरचा पॅटर्न बाजूला सारला आणि गेले 10-12 वर्ष सातत्याने ज्या वेळेला आपण पाहतो, दहावीचा म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल लागतो, बारावीचा म्हणजे उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल लागतो, त्याला ठळकपणाने बातम्या वर्तमानपत्रामध्ये येतात, ठळकपणाने बातम्या वाहिन्यांच्या वरती येतात की कोकणाने बाजी मारली आणि विशेष करून कोकणातल्या मुलींनी बाजी मारली, याचा सातत्याने त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष आपण पाहतो. त्याच्यामुळे माझ्या या कोकणातल्या या कर्तबगार छोट्या भगिनी विद्यार्थिनी ज्या वेळेला इतक्या पैचं प्रावीण्य दाखवतात त्यावेळेला एका राष्ट्राच्या विकसित उभारणीसाठी प्रगतीत शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधाराने देशाला मार्गक्रमण करणाऱ्या महाराष्ट्राच्या उद्याच्या भवितव्यासाठी या कोकणातील या विद्यार्थी विद्यार्थी भगिनींचं मिळालेलं प्रावीण्य हे तुमच्या आणि माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरतं. पण आज गोळवलकर आपण जे आहात, आपणही या ठिकाणी डफले सर आहात, माझा सर्व अध्यापक वर्ग सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आहे. माझ्या समेत राजकीय पद्धतीने काम करणारे सर्व सहकारी सहकारी भगिनी सुद्धा या ठिकाणी आहे. पण अनेक वेळेला खंत मनामध्ये येते की कोकणामध्ये इतक्या धनरत्न निघाले की ज्यांनी राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरावरती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती कामगिरी केली. त्या कोकणामध्ये इतरांच्या तुलनेमध्ये भारतीय प्रशासन सेवा किंवा महाराष्ट्राच्या प्रशासन सेवेमध्ये फारसं आम्ही स्थान मिळवल्याचं दुर्दैवाने पाहायला मिळतं. आज आपण पाहिलं की रिद्धी चाळके महाराष्ट्राच्या कबड्डी संघामध्ये तिची अलीकडे निवड झाली. तो संघ आता नुकताच चंदीगडला राष्ट्रीय पातळीवरच्या महिलांच्या स्पर्धेसाठी उतरलेला होता. मी राज्य कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष असल्यामुळे या राज्यातून जाणाऱ्या खेळाडू भगिनींची नावं मला माहितीच होती. त्यामुळे एक आपली कर्तबगार महिला भगिनी आज राज्याच्या संघामध्ये त्या ठिकाणी खेळले. राज्याच्या संघाने त्या ठिकाणी प्रावीण्य मिळवलं, तिसऱ्या क्रमांकावरती मिळवलं. पण आज रिद्धीला मनापासून हार्दिक शुभेच्छा देत असताना एक दिवस तिच्या आयुष्यामध्ये असा येवो की तिने मेहनत घ्यावी, प्रचंड मेहनत घ्यावी. तिला लागणारं मार्गदर्शन आम्ही सगळेजण करू. महाराष्ट्राचा नव्हेच तर देशाचा संघ ज्यावेळेला आंतरराष्ट्रीय सामने खेळण्यासाठी जाईल त्यावेळेला रिद्धीचं नाव त्याच्यामध्ये असावं, अशा मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. कुमार शिवम चाळके नेपाळ येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्यांनी सुवर्णपदक मिळवलं. आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवणं हे सोपं काम राहू शकत नाही. त्या स्पर्धा जगभरातल्या असलेल्या वेगवेगळ्या स्पर्धकांच्या उपस्थितीत होतात. सेकंदाबरोबर त्या साऱ्या गोष्टीचे निकाल त्या ठिकाणी लागत असतात. सर्व संगणकाच्या वरती त्याची नोंद होत असते. त्याच्यामुळे तिथे पार्सलिटी होणं, कोणाला फेवर करणं असं काय कधी घडू शकत नाही. पण गुणवत्ता असली की कसं प्रावीण्य मिळू शकतं हे शिवमने आपल्या कर्तृत्वाने त्या ठिकाणी दाखवलं. त्या शिवमचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. तो आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भरला खेळला असेल, पण एक दिवस शिवमच्या आयुष्यामध्ये असा यावा, त्यांनी प्रयत्न करावे. त्या प्रयत्नामध्ये लागणारी सगळी मदत आम्ही करू की ज्यावेळेला आशिया स्पर्धा होती त्या आशिया स्पर्धेमध्ये भारताची निवड, भारत संघाची निवड होईल, त्याच्यामध्ये शिवम तू दिसलाच पाहिजेस, अशा मनापासून हार्दिक शुभेच्छा आमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आहेत. एकदा आशिया स्पर्धेमध्ये गेल्याच्या नंतर 4 वर्षांनी होणाऱ्या जगभरातल्या ऑलिम्पिकच्या स्पर्धा तुझ्यासाठी वाट बघत असतील. हे काय शब्द वापरतो, ऑलिम्पिकच्या स्पर्धा तुझ्यासाठी वाट बघत असतील. या पद्धतीने तुझं कर्तृत्व तू मोठा उंचावावं. आमच्या सर्वांच्याच मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा तुझ्या पाठीशी आहे आणि तुझ्या कर्तृत्वाचा आलेख या पद्धतीने जावा अशा आमच्या सर्वांच्याकडून भरभरून शुभेच्छा तुला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छित आहे. आशिष गोगावले त्यांनी राज्यस्तरीय खो खो स्पर्धेमध्ये सुद्धा त्याची निवड झाली. खो खो हा सुद्धा एक तऱ्हेचा चपळाईचा खेळ आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा खो दिला जातो. पुढे जाणारी माणसं जाग्यावर थांबली पाहिजेत म्हणून खो दिला जातो असं म्हटलं जातं. खो खो हा अतिशय वेगवान खेळ आहे आणि ज्या वेळेला तो अशा त्या चौकटीच्या रेषेमध्ये उभा असतो आणि बाद करणारे खेळाडू ज्या वेळेला खेळत असतात, उठल्याच्या नंतर चपळाईने चकवा देणं, चकवा म्हणजे मी चांगल्या अर्थाने शब्द वापरतोय कारण त्या खेळाडूची गुणवत्ता त्याच्यातून पाहायला मिळते. किती वेळ, 3, 4, 5 मिनिटं, कारण सबंध मैदान 5 मिनिटं खेळून काढणं, त्याच्यासाठी होणारी दमछाक आणि त्याला लागणारा स्टॅमिना हा केवळ गुणवत्तेवरती एखादा खेळाडू मिळवू शकतो. मला असं वाटतं अशीच ती गुणवत्ता राज्यस्तरीय खो खो स्पर्धेमध्ये निवड करून दाखवलेली आहे. राज्याचा संघ देशामध्ये जाईल त्यावेळेला सुद्धा अशी सुद्धा नाव त्या ठिकाणी चमकावं अशा मनापासूनच्या शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.